माझ्या वडिलांची जी फिलॉसॉफी होती की प्रत्येक नागरिकाला एका रिझनेबल रेटमध्ये किंवा एका रेषेच्या खाली पूर्ण कुटुंबाला किंवा एखाद्या माणसाला फ्री किंवा रिझनेबल कॉस्टमध्ये ट्रीटमेंट मिळावी, हे जे त्यांचं स्वप्न होतं, हे त्यांनी वाडिया जेव्हा जॉईन केलं होतं तेव्हापासून होतं. आणि आता ह्या काही वर्षात किंवा काही महिन्यात हे स्वप्न पूर्तीला आलंय असं मला वाटतं. आज ते आपल्याबरोबर जरी नसतील तरी त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालंय याच्याबद्दल मला अत्यंत आनंद आहे. आमच्या वळसंगकर कुटुंबियांकडनं जे काही या प्रोजेक्टसाठी लागेल त्याच्यासाठी मी पूर्ण हॉस्पिटलला या मदत करायला तयार आहे. आणि जे ट्रस्टी आपल्यासमोर आहेत ते सगळेजण अत्यंत आदर्शवादाने जगणारे आहेत आणि माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि माझ्या सगळ्यांना शुभकामना. मला ऑलरेडी दिसतंय की हा प्रोजेक्ट अतिशय सक्सेसफुल होणार आहे आणि Solapur मध्ये या हॉस्पिटलचं नाव अतिशय चांगलं होणार आहे.